अपना भिडू.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा. बच्चू भाऊ अंगार है,
बाकी सब भंगार है.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, प्रहार जनशक्ती पक्षाचा, शेतकरी एकजुटीचा.
हम तुम्हारे साथ है.
हे जनआक्रोश मोर्चाचं आयोजन केलं आहे. करमाळा तालुक्यातून या जनआक्रोश मोर्चाला किती गाड्यांचं नियोजन केलं?
करमाळा तालुक्यात आमचे लोकनायक बच्चूभाऊ कडू यांच्या जनआक्रोश शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या न्याय, दिव्यांग बांधव यांच्या न्याय हक्कासाठी करमाळा माढा मतदारसंघात कमीत कमी 150 ते 200 गाड्यांचं नियोजन केलेलं आहे आणि आम्ही आता मार्गस्थ झालेलो आहे पूर्ण गाड्या घेऊन.
याच्यामध्ये कशासाठी हा नेमका जनआक्रोश मोर्चा, काय मागणी?
दिव्यांग बांधव शेतकरी यांना हमी भाव नाही, शेतकऱ्या दुधाला भाव नाही आणि कर्मचाऱ्यांचा हाल आहे, मोलमजुरांचा हाल आहे. आपल्याला जे समानता, जे शहरामधल्या घरकुलाची आणि खेड्यातल्या घरकुलांची समानता जी आहे, या मागणीसाठी विभाग कार्यालयामध्ये संभाजीनगर बच्चूभाऊ कडू यांनी महाआक्रोश मोर्चा नियोजन केलं. त्यासाठी शेतकरी, लाखो शेतकरी या महाराष्ट्रातून जमणार आहेत आणि त्यासाठी आम्ही सोलापूर जिल्ह्यातून कमीत कमी 350 ते 400 गाड्यांचं नियोजन केलेलं आहे आणि करमाळा माढा मतदारसंघात 150 ते 200 गाड्या निघालेल्या आहेत.
मोर्चातून मागणी काय?
मोर्चातून शेतकऱ्यांना न्याय मिळावा, मोलमजुरांना न्याय मिळावा आणि निराधार परित्यक्ता आणि विधवा महिलांसाठी काहीतरी नियोजनबद्ध असावा आणि हमी भावाचा प्रश्न घेऊन बच्चूभाऊ कडू आज महाराष्ट्रामध्ये गरजणार आहेत.
मोर्चाला परवानगी दिली नव्हती, आता नंतर परवानगी देण्यात आली.
बच्चूभाऊ कडू असं नेतृत्व परवानगीची गरज लागत नाही. जिथं आम्ही प्रहार करतो तिथं प्रहारच करणार. महाराष्ट्राचं नेतृत्व बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून.